दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा की.
अनिकेत हरिभाऊ शिर्के, राहणार करमा करमाळा, गुरसर रोड.
गुरसोळी रोड का?
हां हां.
बर. दादा, हा तुमचा व्यवसाय जो म्हशीचा आहे दुधाचा, तो किती वर्षापासून आहे?
हां. तो आमच्या आजोबांपासून चालू आहे. नंतर वडील करत होते. आता आम्ही चार पाच वर्ष झाले धंद्यात आलोय.
होय का?
हम्म.
बर. आता मी इकडं आलो तर मला तुमचा अ, पहिल्यांदा सगळ्यात अ, चांगली गोष्ट म्हणजे लांबनं तुमचा गोटा एक नंबर दिसतोय आणि हा गोटा नवीन आहे.
हां हां हां.
कधी के काम केलं या गोट्याचं?
या गोट्याचं काम दोन हजार एकवीस पासून दोन हजार तेवीस पर्यंत, दोन हजार तेवीसच्या एंडिंगला पूर्ण गोट्याचं काम झालं.
होय का?
हम्म.
बर बर. दादा, मोठा आहे गोटा.
हा.
किती खर्च आला गोट्याला?
या गोट्याला पूर्णपणे साडेचार लाख रुपये ते पाच लाख रुपये खर्च आलेला.
पाच लाख रुपयापर्यंत पैसे गेलेत.
हा, खर्च आले. हा हा.
होय का? बर. आता या आपल्या गोट्यामध्ये किती म्हशी आहेत?
आता सध्या आहे तर नऊ म्हशी आहेत, त्यातल्या चालू सहा आहेत. बाकीच्या काही गाभणीत दोन महिने, चार महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर येतील.
होय का?
टप्प्यानुसार येतात नवीन नवीन.
होय.
हा.
आता आपल्या गोट्यामध्ये दादा, आपल्या गोट्यामध्ये टोटल म्हशी किती आहेत?
म्हशी आता सध्या नऊ आहेत, ते सहा चालू आहेत आणि तीन म्हशी काय दोन महिने चार महिन्यानंतर वेतात. म्हणजे टप्प्यानुसार एक एक म्हैस वेते दोन महिने चार महिने.
होय. बर बर. आता मला सांगा, आपल्या गोट्यामध्ये कुठल्या जातीच्या म्हशी आहेत या?
आता ह्यामध्ये जास्त करून गावरान गावरान पद्धतीचा वापर जास्त आहे, कारण ह्या भागात जास्त करून गावरानचा हे दूध कमी निघतं, पण दूध आहे ना, दुधाची क्वालिटी एकदम उच्च प्रतीची आहे.
बर.
हे हे नवीन म्हणजे जाफरे पण आहेत आता आता सध्या आम्ही केलेल्या त्या ह्या, म्हणजे जाफरा लय क्वालिटीच्या नाही आहे जास्त.
हां.
हे लोक म्हणतात मसान ते मुर्रा तसल्या नाही आहे त्या. ह्या गावरांमध्येच मोडतात. त्या सगळ्या फिरून येतात अख्ख्या शिवारात वगैरे, खाई बी खात्या त्या. हा, त्यामुळे काय यांचं टेन्शन नाही. लहान आम्ही सगळी क्वालिटी ठेवलेली, जा गा गावरान जाफऱ्या वगैरे सगळे.
होय. बर.
हा.
आता मला तुम्ही सांगा, आपलं दिवसभराचं किती लिटर दूध निघतं?
आता सध्या दोन्ही टायमात मिळून साठ ते पासष्ट लिटर दूध जातं.
साठ ते पासष्ट लिटर.
पासष्ट लिटर दूध जातं.
होय का?
साठ रुपये दर, साठ सत्तर रुपये दर भेटतो आपल्याला सरासरी.
होय का?
हा
आता तुम्ही दूध कुठं घालता? रतिबानं घालता का डेअरीला?
हा, दूध आपले पूर्णपणे रतीब आहेत, जे आजोबांनी वडिलांनी ठेवलेले ते रतीब. आणि आता अमूल डेअरी म्हणून आली आहे करमाळ्यात, दोन तीन वर्ष झालं, त्याला पण जातं आपलं बऱ्यापैकी दूध.
हं? होय का?
हा.
बर. आणि लोकांना रतिबानं देतात ते कसं लिटर आहे?
रतिबाला एकदम क्वालिटी उच्च म्हणलं तर एकदम क्वालिटी हाय म्हणलं ना ऐंशी रुपये लोक नेतात चांगले, ज्यांना माहिती ना ह्या दुधाचं काय क्वालिटी, ते लोक नेतात ऐंशी रुपयांनी म्हणलं तरी.
हां. होय का?
हा हा
काय म्हणता? मग सगळं टोटल त्यांना जातं रतिबानं का?
हा, रतिबाला थोडं नॉर्मली समजा कधी शिल्लक राहिलं तर डेअरीला टाकतो असं.
होय का?
हा.
बर बर. आता मला तुम्ही सांगा, ह्या ज्या आपल्या म्हशी आहेत ह्यांना क- चारा काय टाकता?
ह्यांना आता सध्या कडबा आणि प्लस गिन्नी गोल मिक्स करून कुट्टी आहे.
हां.
एका टायमाला कुट्टी करायची आणि दिवसातून दोनदा वैरण टाकतो. सकाळी एकदा आणि चार वाजता एकदा. सकाळी म्हणजे अकरा वाजता एक वैरण, ते खाल्ल्यानंतर दुपारी चारला, त्यानंतर वैरण नाही काही नाही. दोन टाइम सरकी पेंड, गोळी पेंड, खपरी पेंड त्याचं मिक्स करून टाकतो.
एक म्हस दूध किती देते?
एक म्हैस सरासरी ह्या म्हशी जाफरीचा अंदाज घेतला आणि आपण खायला जर व्यवस्थित टापटिपीने दिलं, पेंड व्यवस्थित चारली तर ही म्हैस पाच ते सहा लिटर दूध एका टायमाला देते.
ही म्हस?
हा, सहा मेल्यापासून सहा महिने दूध देते व्यवस्थित एकदम. गावरान म्हैस आहे ना ते पूर्ण ते चार लिटर देते. गावरान म्हणजे आपलं पंढरपुरी म्हणतो ते एकदम गावरान, ते चार लिटरच देते.
हां हां.
चारच्या पुढे चालत नाही ते आपल्याकडे, कारण त्या दुधाची क्वालिटी चांगली असते ना, उच्च प्रतीचं दूध आहे त्या मशीनपेक्षा त्या म्हशीत दूध उच्च प्रतीचं असतं, त्या म्हशीत फॅट जास्त असते, त्यामुळं तिला दूध कमी निघतं, पण दुधाची क्वालिटी उच्च असते त्याची.
होय. होय का? हां. कोणत्या म्हशीला?
गावरान पंढरपुरीला.
होय का?
हा, ह्या म्हशीला.
ही कोणती? ही पंढरपुरीच आहे?
हे गावरान आहे, हे जाफर, हे गावरान आहे, हे पंढरपुरी, हे हा हे पंढरपुरी म्हैस.
ही गावरान आहे? ही पंढरपुरी आहे का? ही किती देते लूट?
ते मग चार लिटर दूध देते, चार साडेचार लिटर.
चार साडेचार एका टायमाला, म्हणजे दोन टायमात आठ लिटर देते.
हा, एका टायमाला. हा हा
ही गाय आहे.
हा, एक एक गाई, ही गाई पण गावरान गाईला झालेली, गावरान गाईला क्रॉस केलता आणि ते ती गाई निर्माण झाली त्यापासून.
हां.
ती गाई एका टायमाला नऊ लिटर दूध देते, एका टायमाला नऊ लिटर दूध देते.
काय म्हणताय? एका टायमिंगला नऊ?
आणि त्या दुधाची क्वालिटी पण आहे, चारच्या पुढेच फॅट लागते रोज.
दोन? होय का? होय का?
हा
नऊ म्हणजे अठरा लिटर देते.
हा, आठ लिटर दूध देते ती.
होय.
हा,
ती पुढची कोणती?
हे आहे जाफरीत मोडतात आता.
जापर आहे का?
हा हा हा, ते पण त्या दोघी मालिकीच आहेत.
होय. आणि पुढची ती मायलेक आहे का?
हा हा
तीच आहे का ही पिल्लू?
हा हा, आता हे पहिला रोय, आता दुसऱ्यांदा वेळ.
होय.
हे म्हशीला आठ लिटर दूध भरतं, सात लिटर दूध भरते एका टायमाला, सात ते आठ खाण्याच्या ह्याच्यावर सात ते आठ लिटर दूध ह्या म्हशीला भरते.
होय. सात ते आठ लिटर देते एक.
हा
हे मसले चांगले दिसते हो, मोठे.
हा, हे म्हैस सगळ्यात मोठी आहे. म्हणजे काय घेतली महागात घेतली पण खायला व्यवस्थित आहे. तिची खाण्याची पद्धत वेगळी आहे. ते एकदा खायला चालू केलं ना बंदच करत नाही, अशी तिची पद्धत आहे.
होय.
कुठं पण काही पण सोडलं की खायला चालू करते.
बरं, मोकळ्या तुम्ही सोडून चार चारता का?
हा हा, पूर्ण ब आठ महिने रिकामे असते त्या फॉरेस्टात वगैरे सगळ्या रानात.
हां.
फक्त या चार महिने उन्हाळ्यात बांधून असतात, मार्च त्या फेब्रुवारी पासून मे पर्यंत.
होय का?
हा, आता हे गावरानमध्ये मोडतं आणि हे पुन्हा पंढरपूर येतं.
आणि इकडं या गावरान, परत ही पंढरपूर आहे.
हा,
बर.
आणि हे बघा, हे तांबडी गाई आहे, ह्या तांबड्या गाईचं हे वासरू आहे.
हां.
त्याला घरच्या घरी आम्ही इंजेक्शनने शिंग जाळले त्याचे आणि त्याला तसलं बिगर शिंगाचं केलं,
ह्या का तसं केलं?
कारण ते शिंग आहे ना, शिंगाने मारते. ही गाई ना कुठल्याच म्हशीला येऊन देत नाही जवळ.
हां. हे का?
ती ह्याच गायची, त्या तांबड्या गायचीच ही गाई, ही गाई जवळ कुणालाच येऊन देत नाही बाया मशीनला, त्यामुळे ह्याची शिंग बहिणी बहिणी त्या.
हे गाई म्हणजे ही जवळ कुणाला येऊ देत नाही. बर बर. होय का?
हा, आणि आई त्यांची.
म्हणजे ह्या गाईला झालेली आहे ती.
हा, ह्या गायला झाले. मग ह्याची म्हणून शिंगा आम्ही जावे इंजेक्शन देऊन लहानपणी दोन तीन दिवसातच जावे.
बर बर. होय.
हा
बर दादा, मला तुम्ही सांगा आता, आपल्या गोठ्यामध्ये म्हशी आहेत आणि ही गाय अं, ठेवण्याचं काय कारण?
हा. आता हे गावरान गाई आहे.
हां.
आमच्या घरी देवपूजा होती, रोज तिला ने नैवेद्य द्यायचा, एक घास द्यायचा असतो. कोणी दूधवाले असतात, आमच्या घास घ्या बाबा, आमच्या घरात काय कार्यक्रम आहे तिचा घास, शेण आणखी कोण नेतं शेण आम्हाला सारवायला पाहिजे. आणखी घरी आता ही गाई वेल्यानंतर कोणाला दूध देत नाही आम्ही, फक्त घरच्या घरीच असतं, जेणेकरून त्याचं तूप होईल आणि घरातच खायला जाईल. त्यामुळं ही गाय एकटीच ठेवली आहे. तिची आई आजी सगळ्या आमच्या म्हणजे ती पिढी जातच ठेवली आहे. तिच्या आजीपासून इथंच आहे ती.
होय का? होय.
हा
बर बर बर. आता मला तुम्ही सांगा, अं, हा आजोबा, वडील आणि परत तुम्ही हा व्यवसाय करताय, बरोबर ना?
हा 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 हा.
तर मला तुम्ही सांगा की जसा व्यवसाय करताय तसं अ, ह्या व्यवसायामध्ये तुम्ही अ, काय प्रॉफिट आहे तुमचं?
आता ह्याच्यात प्रॉफिट म्हणजे आता काही नाहीये, पण बऱ्यापैकी विकास होतो. समजा बाहेर काम करण्यापेक्षा आता आपण कुठं नोकरीला लागलं तर किती देतात पगार? वीस पंचवीस हजार रुपये. काय प्रॉफिट दुसऱ्याच्यात राहूनच विकास होत नाही, फक्त वीस पंचवीस हजार आपल्या अकाउंटला येतात. पण ह्या धंद्यात असं नाहीये की येतात बरं का, बऱ्यापैकी पैसे येतात. आता मी नाही म्हणलं तरी आता साठ पासष्ट लिटर सरासरी विचार केला ऐंशी नव्वद हजार रुपये येतात. मग खर्च होतो आपला जराला चाळीस टक्के, म्हणजे सरासरी आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये राहतात, चाळीस हजार रुपये राहतात. पण ही मेन गोष्ट अशी की आपल्याला आता समजा दूध कमी पडलंय तर आपण म्हैस घेऊ शकतो ह्या मागच्या पैशातून, बॅगच्या राही महिन्याला येणाऱ्या पैशातून. मग ते पै घरात येते ना म्हैस, मग ते म्हैस दूध देते आणि प्लस हाय त्या किमतीत पुन्हा विकल्या जाते ना पुढच्या वेताला समजा.
बरोबर.
हे प्रॉफिट येतो. आणि ह्यांचा शेणाचा खताचा फायदा आपल्या रानालाच होतो, मुतारीचा फायदा रानालाच होतो.
शेत.
त्यामुळं आपल्या रानात ऊस सगळं चांगल्या प्रतीचं येते.
होय.
हा,
बरं, आता तुम्हाला आपल्याला शेती किती आहे?
शेती आपल्याला आता सध्याला सात एकर आहे.
सात एकर.
हा हा
आता मला तुम्ही सांगा, शेतीमध्ये आपल्याला शेणखत लागतं, तर शेणखत आपल्याला समजा आपला गोठा नसता, म्हशी नसत्या, तर आपण शेणखत आपल्या अं, रानात किती लागलं असतं?
हा हा हा. शेणखत आपल्याला सरासरी दरवर्षी आपल्या घरच्याच ट्रॉल्या आता दहा भरतात, दहा ते अकरा.
हा.
मग कमीत कमी दोन वर्षाला कमीत कमी एक एकरी कमीत कमी दोन टायला तरी पाहिजे दोन वर्षाला.
बर.
हा
आता मला तुम्ही सांगा की आपल्याला जर म्हशी नसत्या नाही तर आपण लोकांकडनं विकत आणलं असतं, तर किती रुपयाचं खत लागलं असतं आपल्याला?
हा हा विकत आता सध्या तो मागच्या वर्षी आता आम्ही मागच्या वर्षीपर्यंत साडेसात हजार रुपये देतो, यंदापासून नऊ हजार रुपये रेट झालाय बघा. रासायनिक खतं वाढले त्यापासून आम्ही पण खत वाढून ठेवलं. खताला किंमत आहे आता, ती केळी आली ना, केळीमुळे खताला इतकी प्रचंड मागणी वाढली ना, कुणी पण आता या रोडने जाणारे लोक कुणी पण विचारताय खत आहे का, पण आता आम्ही आमच्याच रानात टाकतो, मला आपलंच उपचार करायचा आपलं.
बरोबर बरोबर
हा, आणि हे एकदम सेंद्रिय आहे ना, एकदम रासायनिक नाही ना, कुठून काही रासायनिक येत नाही ह्याच्यात काही.
बरोबर.
डायरेक्ट शेण म्हणजे इथं पडलं की डायरेक्ट उकडल्यातून डायरेक्ट रानात जातं.
बर.
हा,
आता मला तुम्ही सांगा की अं, तुम्ही घरात कुटुंबात कोण कोण आहेत?
आता आमच्या घरात मी इथं आता आपदाला म्हणलं तर मी, आई आणि वडील आम्ही तिघ जणच रोज आबदतो इथं.
होय का?
हा, सकाळी आमचा साडेपाचला चालू होतो रुटीन, साडेपाचला शेण भरायचं, शेण भरून आठ साडेसहाला धारा चालू करायच्या, आठपर्यंत धारा होते, साडेआठला धारा दुधाला जायचं आणि वडिलांनी पेंड वगैरे सगळं ठेवून पाणी पाजायच्या. परत अकरा वाजता मी माघारी आलो दुधावरून, की अकरा वाजता वैरण टाकायची, अकराला वैरण खाली बारापर्यंत पाणी पाजायच्या. बाराला पाणी पाजलं की निवांत त्यांना बसून द्यायचं बारा ते चार वाजेपर्यंत. चारला पुन्हा वैरण टाकायची आणि सहा वाजेपर्यंत निवांत, परत सहाला पाणी पाजायचं. सहाला पाणी पाजलं की पुन्हा साडेसहाला धारा, आठपर्यंत धारा होते. मग आठला पुन्हा पेंट टाकायची. मग पेंट टाकल्यानंतर नऊ वाजते पूर्ण व्हायला, पूर्ण नऊ वाजले की झालं, मग त्यांचा विषय संपला. मग सकाळी पहाटे पुन्हा चालू साडेपाच वाजता.
बर, तुम्ही किती जण भाऊ आहेत?
आता आम्ही दोघं जण भाऊ आहेत, एक पुण्याला आहे आणि मी लहान आहे, मी येत आहे आणि तो पुण्याला असतो.
बर, आता मला तुम्ही सांगा, तुमच्या दोघं पण तुम्ही शिकलात?
हा शिकले, आता त्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन झाले, माझं ग्रॅज्युएशन होत तर मी बी एडला ॲडमिशन आहे.
होय. आता मला तुम्ही सांगा, जे तुमचं शिक्षण जे झाले बरोबर, तर ते तुमचं वडील अं, ह्या व्यवसायामधूनच तुमचं शिक्षण झालेलं आहे का?
हा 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 झालेलं आहे. हा, ह्या शिव व्यवसायातून वडिलांनी सगळे शिक्षण, आमच्या दोघांचं पण, एक बहीण लहान आहे, तर बहिणीचं पण लग्न वगैरे ह्या धंद्यातूनच केले आम्ही.
बर बर, म्हणजे एवढं तुम्ही तिघ जणांनी पण, बहिणीचं पण शिक्षण चांगलं झालं.
हा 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 बहिणीचं पण शिक्षण चांगलं झालं. हा
बर, मला तुम्ही सांगा, एवढं तुमचं तिघांचं पण चांगलं शिक्षण झालेलं आहे, त्यासाठी खर्च भरपूर झालेला असतो बरोबर?
हा भरपूर, हा भरपूर झालं.
हे आपल्याला माहिती नसतं, आपल्या वडिलांना माहिती आहे.
हा मग हा हा बरोबर, हा बरोबर.
पण हा जो सगळा खर्च झालाय तो दूध व्यवसायातून दूध व्यवसायातूनच केलेला आहे.
हा दूध व्यवसायातूनच केलेला.
चांगली गोष्ट आहे.
हा
बर बर, आता तुम्ही अं, हेच करताय आणि भाऊ दुसरा?
हा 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 हेच. भाऊ पुण्याला कंपनीत येतो, त्याला तीस पस्तीस हजार पगार आहे.
हा.
तो बऱ्यापैकी म्हणतो की मला हे धंदा आवडतो. मग काय म्हणलं, मला मी आहे ना या धंद्यात, तो आहे तिथंच चांगला आहे, आणखी एक दोन वर्ष कर नंतर येऊ शकतो तो.
बर
हा एकदा रुटीन आणखी व्यवस्थित बसलं ना. आता आणखी म्हणलं तरी आम्ही दोन हजार तेवीसला म्हणजे दोन हजार वीसला आलो धंद्यात, आता किती पाच वर्ष झाली, पण पूर्ण सेटअप नाही ना झाला.
बरोबर
पूर्ण एकदम सेटअप झाला ना, समजा हा बाबा वीस म्हशी त्यांच्यात, ह्यांचा प्रॉफिट एवढा एवढा सगळं काढलं ना, महिन्याचा टर्नओव्हर किती, वर्षाचा किती, त्यानंतर मग डायरेक्ट येता येतं ना धंद्यात.
बरोबर.
हा नाहीतर काय चढ उतार येते, धंदा व्यवसाय म्हणलं ना चढ चढ उतार येतेच. हा मग सगळं चालावंच लागतं.
बर, आता मला तुम्ही सांगा, अं, जे मुलं आहेत दहावी बारावी शिक्षण घेतात आणि अं, प- पुणे मुंबई, हा बरोबर, तिथं जाऊन दहा बारा हजार रुपयात कामं करतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हा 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 त्यांच्यासाठी जर सांगायची गोष्ट म्हणलं ना, तुम्ही आता हे गाईचं उदाहरण घ्या फक्त. ही गाई नाही म्हणलं तरी सरासरी आपण धरलं पंधरा लिटर दूध देते आणि ह्या गाईचं दूध जातं पस्तीस रुपयांनी, पंधरा तरी पंधरा आता चाळीस रुपयांनी धरलं आपण समजा सरासरी पंधरा सहाशे रुपये दिवसाला होतात, ते तिथला खर्च दिवसाचा येतो दोनशे रुपये, तर चारशे रुपये राहतात का ना आपल्याला, ते किती रुपये झाले, बारा हजार रुपये राहत झाले. म्हणजे एक गाय आपल्याला बारा हजार प्रॉफिट देते महिन्याचा. मग आणखी आपण पाच पाळू शकतो ना, मी सहा करू शकतो. तसं त्यात तुम्ही नोकरीत पंधरा हजार दिला तरी तुम्हाला वाढत नाहीये. कधी वाढणार वर्षानंतर, किती वाढतो, एक एक हजार दोन हजार वाढतो, काही विकास होत नाहीये तुमचा. आणि तिथं खर्च पुण्यात म्हणलं तर खर्च किती, मरणाचा खर्च, राहण्याचं, खाई खाण्याचं, दुसरा खर्च असतोच. तसं आता इथं काही नाही. आता या धंद्यात आम्ही सहा सहा महिने कपडे घेत नाही, फक्त गावात घालायला घेतो, पण राह ह्या धंद्यात एक शर्ट सहा महिने चालतो.
बरोबर.
हा, हे व्यवस्थित. खायला खर्च आपल्या स्वतःला कुठला खर्च नाहीये, काही सुद्धा नाही.
बर दादा, अतिशय सुंदर माहिती दिली.
हा.
अ, खूप छान आणि बरं वाटलं.
हा.
अशीच अ, प्रगती व्हावी तुमची.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
आणि दादा, तुमची प्रगती तर होणारच, कारण की तुमचे विचार चांगले आहेत.
हा. चांगलं.
आजोबांचे विचार चांगले होते, वडिलांचे पण विचार चांगले आहेत आणि तुमचे पण विचार चांगलेच राहतील.
हा. हा.
बरोबर. तरी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.